बारा मार्च रोजी Maharashtra राज्यामध्ये प्रचलित असलेल्या उंटबिडी कंपनीच्या नावाची नक्कल करून बनावट बिडीची विक्री करणाऱ्या मलकापुरातील एका व्यापाऱ्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात बनावट विड्या विक्री केल्या जात असल्यामुळे शासनाला कर भरून हा व्यवसाय करणाऱ्या विडी कंपनीला आर्थिक नुकसान होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरामध्ये बनावट उंट विडी विकल्या जात असल्याची माहिती या विडी उत्पादन करणाऱ्या कंपनीला मिळाली होती. याबाबतची शहानिशा केल्यानंतर उंटविडीचे सर्वेअर amol कुलकर्णी यांनी उपरोक्त तक्रार मलकापूर शहर पोलिसात दिल्याने पोलिसांनी या तक्रारीवरून शुक्रवारी बारा मार्च रोजी मलकापूर शहरातील रामचंद्र ट्रेडर्सवर धाड टाकली असता दुकानामधून उंटबिडी या प्रचलित कंपनीच्या नावाचा बनावट साठा, ज्याची किंमत बारा हजार रुपये आहे, असा जप्त करण्यात आला. यावेळी आरोपी अमर तलरेजा याचे विरुद्ध व्यापार चिन्ह अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम एकशे दोन, एकशे तीन दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे.
मलकापूर पोलीस स्टेशनमध्ये amol प्रभाकर कुलकर्णी, मार्केट सर्वेअर, राहणार नाशिक, उंटबिडीचे सर्वेअर आहे ते, उंटबिडी कंपनी नाशिक सिन्नर येथील. आणि यांच्या असं लक्षात आलं की मलकापूर शहरामध्ये रामचंद्र ट्रेडर्सचे मालक अमर रामचंद्र तलरेजा, राहणार संत कंवरदास नगर मलकापूर, ही व्यक्ती त्यांच्याच कंपनीची सारखी डुप्लिकेट उंटबिडीची विक्री करत आहेत. यावरून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन पोलिसांना ही माहिती दिली. पोलिसांनी ताबडतोब त्यांना मदत दिली आणि त्यांच्या आधारे पोलीस आणि संयुक्तरित्या त्यांच्या दुकानावर छापा मारण्यात आला. त्या छाप्यामध्ये त्यांच्या दुकानामध्ये उंटबिडीचे बत्तीस पुडे, ज्याची किंमत बारा हजार बत्तीस रुपये आहे, तो माल डुप्लिकेट असल्याचा मिळून आला. त्यावरून ते ताब्यात घेण्यात आला आणि जप्त पंचनामा कारवाई करण्यात आली आणि ते आरोपी अमर रामचंद्र तलरेजा यांनासुद्धा ताब्यात घेण्यात आले आणि त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये व्यापार चिन्ह अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम एकशे दोन, एकशे तीन आणि एकशे चार तसेच प्रतिलिपी अधिनियम एकोणीसशे सत्तावन्न याचे कलम त्रेसष्ट आणि भारतीय दंड संहितेचे कलम चारशे वीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि प्राथमिकदृष्ट्या त्यांना जेव्हा विचारपूस केली तर त्यांनी हा उंटबिडीचा माल बुऱ्हाणपूर येथून दिनेश सिंग कोणी आहे त्यांच्याकडून विकत आणल्याचा प्राथमिकदृष्ट्या माहिती मिळालेली आहे. तर याचा पुढील तपास आमच्या पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मसाये आणि त्यांची टीम करीत आहे.
Manish Tade, Vidarbha news, Malkapur.